म्हणजे मोजके बैल बघा तुम्ही आज महाराष्ट्रात ह्या बैलांचा म्हणजे त्यांच्यावरती बोलण्यापेक्षा म्हणजे खूप काय येत ते बैल. अं, मोठा लक्ष झाला, परत अं, आपला फडके शेठचा तो वजीर होता आपला नावीचा तो झाला, परत अं, अं, आपला बकासूर झाला, परत आमचा जपान झाला, परत मथुर झाला, ही आणि सोनारपाडचा सोन्या झाला. ही एवढी नामांकित बैल आणि एवढी चांगली बैल आहेत ना, तर यांच्यानंतर अशी बैल घडणंच नाही. म्हणजे बघा, ही किती केली तरी आम्ही एकत्र आहेत. आम्ही आज ना उद्या आमचा वाद असेल किंवा काय असेल ना, कुठेतरी या गोष्टी आम्ही एकमेकांमध्ये स्टॉप करू. पण जे तुम्ही ट्रोल करतात ते कुठेतरी परत वाद निर्माण करतील आणि आपल्या बैलगाड्या क्षेत्राला कुठेतरी वेगळा वळण लागेल आणि ही दिशा परत वेगळीकडे जाईल. तर माझं जर तुम्ही एक बापाचे असाल ना तर आम्हाला वैयक्तिक मालकांना तुम्ही ट्रोल करा आणि वैयक्तिक तुम्ही मेसेज करा, मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही कसं देतो ना ते बघा. हे नंदी आहे, जे जो तो मेसेज करून शिवी देत असेल त्या भोलेनाथाचा वाहन आहे नंदी, मग भोलेनाथाच्या लाठीमध्ये आवाज नसेल एवढं लक्षात ठेवा. तो महादेवाला शिव्या देतात. जर तुम्ही हिंदू धर्माचा आदर करत असाल तर तुम्ही देवाला शिव्या देतात, देवाच्या बद्दल वाईट बोलतात.
तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादा काय सांगाल, खूप अ, कमी वेळामध्ये आपल्या भोंग्याने महाराष्ट्रभर आपलं नाव करत घेतले, म्हणजे खूप मोठी उंची गाठत घेतली.
भोंग्याचं सांगावं तेवढं कमीच आहे, पण या यूट्यूब मार्फत मी तुमच्या सर्व जे यूट्यूबर आहेत, आपले तुमचं चॅनल झाला, परत आपले एम एम वाले झाले, दीपू मुंडे झाला, परत आपला केतन झाला कर्जतचा, जे तुमचे सगळ्यांचं प्रेम आणि तुमचे सगळ्यांचा आशीर्वाद आणि जे भुंगाचे फॅन आहेत, जे भुंगाचे सहकारी आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या अं, यशाला म्हणजे प्रेमाला, तुमच्या प्रेमाला आणि त्याच्या यशाला जो मला यश प्राप्त झालाय, तर तो यश बघून मला भुंगाने आज इथपर्यंत पोहोचवलाय आणि तुमचंच तो सन्मान म्हणून भुंगा असं पळतोय आणि त्याचा खूप मार्केटमध्ये चर्चा आहे.
बरोबर दादा, तुम्ही आम्हाला एवढी साथ देता आणि तुमच्यामुळे तुम्ही आम्हाला अशी छोटी मोठी मुलाखत देता, त्याच्यामुळे आमच्या चॅनलला खूप चांगला प्रतिसाद पण येतोय. तर आता दादा तुम्ही भोंगा घेतला त्या दिवशी पण सांगितलं लक्ष्मण ड्रायव्हर यांच्याकडून घेतला, तर खूप पब्लिकची इच्छा आहे, तुम्ही किंमत अजूनपर्यंत कोणत्या चॅनलवर नक्की सांगितली नाही.
भुंगाची किंमत आमची साडे चौदा लाख रुपयाला भुंगा घेतला, त्याची व्हिडिओ पण आहे, त्याचे पेपर आहेत आमच्याकडे, पूर्ण आम्ही रक्कम देतानाचे आमच्याकडे व्हिडिओ आहे. तुम्हाला यूट्यूब तुमचा चॅनल आपलं मुलाखत झाल्यानंतर ती तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओही देईन, तुम्ही ती मुलाखतमध्ये टाका.
भुंगा हा बैल आज आज मी स्वर्गीय रामदास पाटील कोसगाव यांना चौदा लाख रुपयाला दिलेला आहे. आजपासून हा बैल त्यांच्या मालकीचा झाला असून येथून पुढे माझा कुठल्याही प्रकारचा त्या बैलावर हक्क किंवा अधिकार राहणार नाही. पैसे आज चौदा लाख रुपये रोख मिळालेले आहे.
आणि अं, जेव्हा ही रक्कम एक बाजूला आणि पण जेव्हा भुंगा आम्ही खरेदी करायला गेलो त्यावेळी त्यांचं सहकुटुंब म्हणजे त्यांच्या घरातल्या अं, आई बाबा व त्यांच्या मिसेस, त्यांच्या मुली, त्यांचे साथीदार, म्हणजे एक प्रकारचं त्यांच्या तोंडावरती एक समाधान होतं आणि एवढं हास्य चेहऱ्याने त्याने आम्हाला बैल दिला होता ना. आणि लक्ष्मण ड्रायव्हरांचा खरंच मी मनापासून अभिनंदन, प्रत्येक बाईटमध्ये आवर्जून त्यांचं मी नाव का घेतो का त्यांनी मला शब्द दिला होता, शेठ हा तुमचं नाव करेल, आणि तोच नाव शब्दाचं पालन करून आज माझं मुंबईमध्ये आमच्या सावकार ग्रुपचं नाव आमच्या भुंगाने कर, कर, करून दिलं.
मग दादा, अं, बैल घेण्याच्या आधी, भुंगाला घेण्याच्या आधी तुम्ही कुठे पळताना नक्की त्याला बघितला होता?
अं, माझे मोठे बंधू आहेत पप्पूशेठ पाटील, त्यांची पारख खूप छान आहे. म्हणजे त्यांनी अं, वरदानी घेतला होता, वरदान लहान होता आमच्याकडचा, पण त्यांचं अं, जिथे सांभाळायला होता आणि ते कल्पेश मसेकडे सांभाळायला होता तिथे कल्पेश मसेंच्या त्यांचं काहीतरी बोलणं चालणं झालं असेल आणि वरदान आम्ही त्यांनी मोठ्या दादांनी विकायचा डिसिजन घेतला असेल. वरदान हा लहानपणापासून आम्ही सांभाळलेला आहे, म्हणजे त्यांच्याकडे होता, पण जीव माझा खूप वरदानमध्ये होता. आपल्या घरी लक्ष्मीपूजनला मी तेही तुम्हाला फोटो देतो. आपल्या घरी दारामध्ये आपली लक्ष्मी आज अं, शंकराचा अवतार नंदी आहे, नंदी ही लक्ष्मीच आहे आणि देवाचा अवतार आहे, त्याच्यामुळे अं, तोही खूप चांगला. आणि जेवढी जेवढी पप्पू शेटने आमच्या वासरं घेतले तेवढी प्रत्येक वासरू आमचा चांगला पळतो. आणि सगळ्यात पहिला भुंगाला त्यांनी बघितला होता, बघितल्यानंतर त्यांनी अं, व- वरती कुठला तरी एक मैदान होता त्यावेळेला तेजा, म्हणजे उदयदादांनी तेजा घेतला, तो तेजा आणि भुंगा ही गाडी पळताना बघितली होती. पप्पू शेठ रात्री साडेतीन वाजता नाशिकला लक्ष्मण राऊत यांच्या घरी गेला आणि भगवान गुरव आणि पप्पू शेठ यांनी व्यवहार केला होता. पण अं, मी अं, मला म्हणजे माझे आणि आमचे किसन शेठ मोराळे मायणी यांचे म्हणजे खूप घरातले संबंध, जी जी बैल आम्ही अं, एकत्र मिळून घेतली, म्हणजे आज ही बैल घाटावरती भुंगा गेला तरी त्यांच्या नावानेच पळणार. अं, ते संग्राम खाली आला होता तरी माझ्याच नावाने आम्ही एकमेकांच्या सहकार्याने, एकमेकांच्या मदतीने फुल ना फुलाची एक दुसऱ्याला पाकळी मिळून आम्ही व्यवहार करतो आणि एक दुसऱ्या. पण भुंगा हा वैयक्तिक कोणाच्या पार्टनरशिपमध्ये न घेता, मी दादाला माझ्या मोठ्या भावाला एकच सांगितलं होतं, मला कोणाच्या सोबत पार्टनरशिपमध्ये नाही करायचं, बैल घ्यायचंय. कारण की काय होतं, कधी कधी कुठली गोष्ट अनसक्सेस होते, तर माझ्या मनामध्ये ती खंत खूप दिवसापासून चालले होते. आमच्या नंद्या झाला, आमचा अं, देवा झाला, ही आम्ही वीस वीस एकवीस एकवीस लाख रुपयाची बैल घेतलेली. आज आम्ही एक शर्ती पण करू शकलो नाही, आजारपणामुळे ती बैल आमची स्वर्गवासी झाली. पण त्याच्यामुळे मी असं डिसाईड केला का बाबा जी रक्कम आहे ती मी एकदा तरी माझ्या स्वतःच्या पर्सनल आमच्या एकट्याच्या नावाने आपण घेऊ. आमचे संबंध किसन शेठ झाले, परत आमचे जे मुंबईमध्ये ज्यांचे संबंध झाले त्यांच्या नावाने आज भुंगा पळाची आमची इच्छा आहे. सगळ्यांच्या बरोबर आज भुंगा पळेल, पण ते आम्ही ठरवलं आणि आमच्या पर्सनल एकट्याच्या नावाने तो भुंगा घेतला होता.
तर दादा बरोबर, तुम्ही खूप चांगलं सांगताय. तर ज्या दिवशी तुम्ही भोंगा घेतला आणि तुम्ही मागे पण माझ्या मुलाखतीत सांगितलं की भोंगा घेतल्यावर थोडा आजारपणात गेला, तर अं, काय सांगाल त्याच्या मागचं, म्हणजे किती जणांचा हात लागला त्याच्या मागे, खाणं पिणं आणि त्याचं राहणीमान कसं ठेवी वगैरे?
तर कसं झालं, ज्या वेळेला आल्याला भुंगा उसाटण्याला शरद झाली, खूप सुंदर अशी गाडी झाली. त्याच्यानंतर कडावला मैदान होता. कडावच्या मैदानाच्या पहिला एकदा एक भुंगा हरला होता, पाल्याचा बादल आणि त्या यांचा आपला कोणीचा पण बादल होता. ती बादल बादलची गाडी प पळाली होती. तर त्यांची गाडी पळाल्यानंतर जरा काहीतरी उन्नीस वीस सुट्टीवरून आता काहीतरी हे बिंदूच्या जे व्हॉट्सअपला ज्या गाड्या जमतात, काहीतरी कुठलं तरी वैयक्तिक कुठला तरी बैल आजारी असेल किंवा कधी कधी बैल कमी पळतो, तर तेव्हा आम्ही पराजितही झालतो. आम्हाला म्हणजे त्यावेळेला आम्हाला काय वाटलं नाही. म्हणजे कसं आहे बघा, बैलगाड्या क्षेत्रामध्ये हारजीत ही होत राहते. जेवढी हार मला सहन करायची शक्ती आहे तेवढी मला जीत पण मला आनंद, म्हणजे मला दोन्ही गोष्टी चालतात. कारण की बैलगाडी क्षेत्र असं आहे तर कोणी अमरपट्टा नाही घेऊन आलेला, कधी ना कधी हार पस्त. त्याच्यानंतर कडावच्या मैदानाला ज्या टायमाला आम्ही भुंगा घेऊन गेला, खूप अत्यंत गरमी होती. गरमी असता कारणाने बैल पूर्ण दिवस गरमीमध्ये होता. आणि संध्याकाळी जेव्हा आमची गाडी जमली, गाडी जमली चार वाजता, चारच्या नंतर आमची गाडी खाली गेली. चार ते संध्याकाळी साडेसात सात वाजेपर्यंत आमची गाडी एकच जागेवरती उभी होती. मी तिथल्या आयोजक आहेत जे आयोजक आहेत त्यांना दोष देत नाही, पण बैलगाडा आपले जे आहेत ते कुठंतरी कायद्याचं पालन करत नाही. कोणालाही कुठेही जागा भेटली, कोणी कुठून तरी गाड्या टाकून अशा गाड्या तिथं म्हणजे खूप अडचण झाली होती. त्यावेळेला बैलाची गाडी आपसामध्ये झोंबीहून बैल आजारी पडला होता, बैलाला मारी लागला होता. तिथून जो बैल आजारी पडला तर एक वीस दिवस तर बैलाने पाणी पिलं नव्हता आणि खाना पण खाल्ला नव्हता. तर माझे मोठे बंधू आहेत सुरेंद्र पाटील आणि आमचे सिंग डॉक्टर, ह्या लोकांनी आणि पप्पू शेटनी, आमचा हरेश झाला, आख्या झाला, शुभम झाला, आमचं बरेच जी मंडळी आमची, त्यांनी म्हणजे अत्यंत त्याच्यावरती भरपूर असा लक्ष देऊन आणि चोवीस घंटे आमचा पप्पू शेठ त्याच्या चोवीस घंटे स्वतः त्याचा कामधंदा सोडून स्वतः त्याच्या पर पर्सनल अख्खा दिवस त्याच्याबरोबर त्याला म्हणजे औषधं कुठली पाजायची, खायला कुठला टाकायचा, किती खाल्ला पाहिजे, काय केलं, म्हणजे त्यांनी एक का म्हणजे एक हे बनवून वेळ बनवत होती त्या त्या वेळेला त्याला काय खायला टाकायचं, म्हणजे असते असते रिकवर करत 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 आम्ही वीस पंचवीस दिवस त्याच्या मागे खूप संघर्ष केला. त्याच्यानंतर आम्ही आमच्या घरच्या गाडीचा वरती त्याला पळवायची सुरुवात केली आणि ज्यापासून पळवायची सुरुवात केली त्यापासून मला असं वाटतं आता हे दोन तीन दिवसापूर्वी जो आमचा आम्ही हारलो तोच एक हार असेल, नाहीतर भुंगा तिथून जो सुरू सुरुवात केली तो त्या दिवशी फक्त हार पडता, नाही तर भुंगाने आजपर्यंत जेवढ्या गाड्या केल्या जिथून आजारपर्यंत निघाला त्या सगळ्या गाड्या आणि टॉप टॉपच्या गाड्या आम्ही मारल्यात.
तर दादा, जेव्हा भुंगा आजारपणात होता तुम्ही त्याच्या मागे एवढी मेहनत घेतली, तर त्या मेहनतीचं फळ तुम्हाला भुंगा देतोय का?
शंभर टक्के. मी तुमच्या युट्यूब मार्फत एक म्हणजे मनापासून माझ्या सर्व आमचे जे आमचे मित्रमंडळी, आमच्या कुटुंबातले सगळे आमचे भाऊबंधू, म्हणजे जी गोष्ट आम्हाला अपेक्षित नव्हती, जी गोष्ट आमच्या आयुष्यात ही गोष्ट घडेल आम्हाला वाटले नव्हतं, ती गोष्ट आज मला भुंगाने, भुंगा म्हणजे आमच्यासाठी आम्हाला लागलेलं एक वरदान आहे, एक आमच्या बाबांचा आशीर्वाद आहे. आमच्या स्वर्गवासी रामदास शंकर पाटील हा एक आम्हाला लागलेला आशीर्वाद आहे. त्या आशीर्वादाच्या रूपात आमच्या घरी ही लक्ष्मी आमच्या बाबांच्या रूपात आलेली आहे आणि ती त्याचं ज्या गोष्टी तो भुंगा देतो ही गोष्ट आम्हाला कोणीच देऊ शकला नाही आजपर्यंत.
तर दादा, आता बिनजोडकडे वळतो. खूप जण आपल्या मुंबईचे नाही तर मुंबईच्या बाहेरची खूप असे व्यक्ती आहेत, ते आपल्या बिनजोडच्या मुंबईच्या बिनजोडला खूप नावं ठेवतात की बिनजोडमध्ये फक्त भांडणच असतात. काय त्यांना उत्तर द्या?
बघा कसा असतो, दोन बैल पळतात म्हणजे चार बैल पळतात, त्यातल्या दोन एकमेकांच्या विरोधामध्ये पळतात. पहिला सुरुवात अशी असायची का बिनजोडला पळतोय तर माणूस समोरच्याला शत्रू समजायचा आणि त्या शत्रूच्या हिसाबातच शर्ती करायचा. पण आता आपली आणि बैलगाडी संघटने बैलांच्या ह्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांच्या म्हणजे घरात खूप काही गोष्टी घडल्यात, चांगल्या चांगल्या गोष्टी घडल्यात, म्हणजे चांगल्या गोष्टी घडल्यात आणि दुःखित गोष्ट घडल्यात. आज बैलगाड्या क्षेत्रामध्ये आपली कमिटी आहे, आज कमिटीने एवढी मोठी आपली संघटना आहे, संघटनेने आज एवढं सगळं आपल्याला सगळ्यांना कंट्रोल केलंय. बऱ्याचशा गोष्टी भांडणापासून टळतात, बऱ्याचशे नियम अटी त्यांनी संघटनेने लावलेत. आणि मी एकच सांगेल का बाबा, ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून आपण मैत्रीपूर्ण गाड्या, आज बघा तुम्हाला सांगतो, मी जी गाडी करतो माझी गाडी हारली तरी मी सुखी आहे आणि माझी गाडी जिंकली तरी सुखी आहे. मी माझ्या मुलांना प्रत्येक वेळेला सांगतो का बाबा कुठे लोकांना आपल्यामुळे आपल्या विरोधकांना, मी त्यांना विरोधक मानत नाही, पण विरोधी गाडीला कुठला असं ट्रोल करू नका आणि कुठल्या अशा गोष्टी बोलू नका का ज्या त्यांच्या भावना दुखावतील. बघा आपण जर स्वतः सुधारलो ना तर समोरचा आपोआप सुधारतो. आणि बऱ्याचशा गोष्टी, आणि मी पहिला एकमेव गाडा मालक असेल का हारल्यानंतर ज्यांनी मला ज्यांना मी हरवलं का त्यांना कॉल करून बाबा तुम्हाला माझ्याशी खेळायचं असेल तर प्रेमामध्ये परत मी खेळायला तयार, आणि प्रत्येक वेळेला मी सांगत असतो ही गोष्ट.
तर दादा, असा कोणता गाडा मालक आहे त्याच्यासोबत तुम्हाला शर्यती करायला आवडतात, म्हणजे तुम्ही सोबतच बसता आणि सोबतच शर्यती करता आणि शर्यत कोणी जिंकतो तुम्ही सोबतच घरी या.
बघा असं तर माझ्या बरोबरच असं काय नाही मित्रांमध्ये, मला आता तुमच्या युट्यूब मार्फत सांगतो, आज अं, राहुल शेठ आणि मी आमच्या या पूर्वी गाड्या त्याला जेव्हा जपान लक्ष पळाचा त्यावेळेला पाच ते सहा वेळा राहुल शेठला आम्ही हरवलं होतं, पण कधी वाद नाही, कधी कुठल्या गोष्टी नाही, काय नाही काय नाही. आताही आताही राहुल शेठनी जेव्हापासून त्यांच्याकडे तो अं, मथुर आला, बघा मथुर हा बैल हा एक देवगुणी बैल आहे आणि शंभर टक्के हा एक शंकराचा अवतार आहे. म्हणजे मोजके बैल बघा तुम्ही आज महाराष्ट्रात ह्या बैलांचा म्हणजे त्यांच्यावरती बोलण्यापेक्षा म्हणजे खूप काय येते बैल. अं, मोठा लक्ष झाला, परत अं, आपला फडके शेठचा तो वजीर होता आपला न्हावीचा तो झाला, परत अं, अं, आपला बकासूर झाला, परत आमचा जपान झाला, परत मथुर झाला, ही आणि सोनारपाडचा सोन्या झाला. ही एवढी नामांकित बैल आणि एवढी चांगली बैल आहेत ना, का यांच्यानंतर अशी बैल घडणंच नाही. म्हणजे मी माझ्या अनुभवाचा एक तुम्हाला सांगतो. आणि आत्ताचा सीझन कसं झाला, आत्ता राहुल शेटनी मला चार ते पाच वेळा टाकलं. राहुल शेठ तर आम्ही त्या दिवशी आमची गाडी झाली, लोकांची अपेक्षित जी गाडी होती, ठीक आहे, आमचं कुठेतरी नियोजन चुकलं, आमच्या कुठल्या गोष्टी को- कोणाला कोणाला तरी हरायचंच होतं, ठीक आहे, आम्हाला हार पस्तावा म्हणजे प- आम्हाला त्या गोष्टीचा पश्चातापही झाला का बाबा आम्हाला जी गाडी हरवायची होती पण आमचा बैल कुठेतरी कमी पडला, आम्ही कमीपणा घेऊन आम्ही हारलो. ठीक आहे, आज ना उद्या ती गाडी परत होईल. पण राहुल शेठच्या आणि माझी फोनवरती बोलणंही झालं, सगळ्या गोष्टी आमच्या प्रेमामध्ये. राहुल शेठ स्वतः मला बोलले, शेठ आपण भुंगा आणि मथुर ही गाडी पळवून. मी बोललो शंभर टक्के शेठ तुम्ही ज्या वेळेला सांगणार त्या वेळेला मी शुभमला मी स्वतः बोललो, शुभम तुला कधी मैदानाला पळायचं असेल तू सांगायचं, भुंगा आणि मथुर ही गाडी आपण मैदानात पळवायची. आणि या तुमच्या युट्यूबवर मार्फत सांगतो बघा, ज्या वेळेला माझी आता चार दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी गाडी झाली, शुभम स्वतः खूप मनाला मला समाधान वाटलं. जी आमची सर्कलची जी मुलं आहेत जी नियोजन करतात त्यांच्याही मनाला शुभम स्वतः स्टेजच्या इथे गेला, राहुल शेठ मिलिंद शेठ हे दोघं भाऊ आहेत, या दोघांच्या गाड्या मैत्रीपूर्ण झाल्यात, कोणी वाद करू नका, त्यांनी त्याचे बैल जाग्यावरती सोडले. मला एक आनंद झाला का बाबा ठीक आहे, असंच जर प्रत्येक गाडा मालक जर वागत गेला, असंच जर प्रत्येक मालक करत राहिला तर हा कुठेतरी वाद मिटेल. आणि ज्या शर्ती आहेत ते मैत्रीपूर्ण आणि प्रेमाच्या शर्ती होती. या शर्तीनंतर बऱ्याचशा मी माझी त्याच्यापूर्वी एक गाडी झाली तुमच्याच चॅनल मार्फत मी अं, बाईटही दिली होती. पण बाईट देण्याच्या मागचा माझा हेतू कोणाला हिनवणं किंवा कोणाला त्रास देणं, बघा मला माझ्या भुंगावरती गर्व आहे, मी त्याच्याबद्दल जास्तच अपेक्षेपेक्षा जास्त विचार करणार. कोणी कुठलाही गाडा मालक, आज आम्ही दिवसभर रात्रभर बैलांसाठी काय मेहनत करतो आणि काय नाही ते आमच्या मनाला माहिती आहे. आमच्या बैलावरती आम्हाला गर्व आहे, आम्ही त्याच्यावरती टॉपचाच विचार करणार. पण तुमच्या युट्यूब मार्फत मी सांगतो, का जी मेसेज करतात, जी ट्रोल करतात, आज जर तुम्ही माझ्याकडे आले तर तुम्ही कुठल्या अपेक्षा पोटी नाही आले, तुम्ही आमच्याकडे येता, तुमचं प्रेम आहे, तुमच्या सगळ्या गोष्टी आहेत. आज तुम्ही मैदानात उन्हात फिरता, कोण तुम्हाला विचारत नसेल का बाबा तू एवढं उन्हात फिरते, पाण्याची बॉटल घे. तुम्ही तुमच्या प्रेमापाठी आणि बैलांवरती प्रेम आहे. आज तुम्ही तुमचं पण काम कामाला जात असेल किंवा काही तुमचा वैयक्तिक काय बिझनेस असेल, तुम्ही तो बिझनेस सोडून आज माझ्या घरी आले, पण तो आम्हाला पण त्याची जाणीव आहे, म्हणून आम्ही पण आमचा कामधंदा सोडून बाबा ठीक आहे तुझा फोन आला मग मला एवढ्या एवढ्या वाजता येतो, मी थांबलो, तुम्हाला बाईट द्यायचे. पण जे ट्रोल करतात, जे मेसेज करतात, बघा आम्ही राहुल शेठ झाला, मी झालो, जयेश शेठ झाला, आकाश शेठ झाला, म्हणजे जे जे संदीपभाई माळी झाला, अभि पवार झाला, ही सगळी जी मंडळी आहे, ही जेवढी जेवढी मंडळी आहेत जी एक नंबरच्या शोकमध्ये आहेत, बघा ही किती केली तरी आम्ही एकत्र आहेत. आम्ही आज ना उद्या आमचा वाद असेल किंवा काय असेल ना कुठेतरी या गोष्टी आम्ही एकमेकांमध्ये स्टॉप करू, पण जे तुम्ही ट्रोल करतात ते कुठेतरी परत वाद निर्माण करतील आणि आपल्या बैलगाड्या क्षेत्राला कुठेतरी वेगळा वळण लागेल आणि ही दिशा परत वेगळीकडे जाईल. तर माझं वैयक्तिक तुम्हाला म्हणणं आहे, ट्रोल करणाऱ्यांनी तुमच्या पर्सनल अकाउंट जो असेल तुमचा, तर तुम्ही तुम्हाला जर मला तर शब्द आला होता तोंडात, पण युट्यूबवाल्यांना परत त्यांच्यावरती काय बंदी नको यायला. जर तुम्ही एक बापाचे असाल ना तर आम्हाला वैयक्तिक मालकांना तुम्ही ट्रोल करा आणि वैयक्तिक तुम्ही मेसेज करा, मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही कसं देतो ना ते बघा. हे बिचाऱ्यांचं काय, ते आज आमच्याकडे येतात, दुसऱ्या बैल मालकाकडे जातात, त्यांचं काय नाही, त्यांना शिव्या देऊन मी बघितले मेसेजमध्ये, त्यांना युट्यूबरवाल्यांना शिव्या दे. युट्यूबर हा सगळ्यांचा आहे, कोण मिलिंद पाटीलचा नाही, कोण राहुल पाटीलचा नाही, किंवा कोणी कोण संदीप भाईचा नाही, कोणी आकाश शेठचा नाही. युट्यूबर हा बैलप्रेमी आहे, कुठला मालक प्रेमी नाही, तो बैलांसाठी येतो, तो विचार करा आणि बैलांना कोणी शिव्या देऊ नका. नंदी आहे, जे जो तो मेसेज करून शिवी देत असेल त्या भोलेनाथाचा वाहन आहे नंदी, मग भोलेनाथाच्या लाठीमध्ये आवाज नसेल एवढं लक्षात ठेवा.
तर दादा तुम्ही आता एवढं माझ्यासाठी एवढं करताय, तर मी तुम्हाला एक सांगतो, त्या दिवशी आपली गाडी दुसऱ्या अं, दुसरी गाडी हरली भुंग्याची, तर अंधार पण झाला होता, तर अं, एक हारणार एक जिंकणार, तर तुम्ही पण बरोबर सांगितलं. तर त्यावेळा अं, त्यावेळेस जेव्हा भुंगा हरला तर मी व्हिडिओ अपलोड केला, तर अं, आपल्या मालकाला न शिव्या देता बैलाला आणि मला शिव्या दिल्या, त्याबद्दल काय सांगणार?
मी
कारण भुंग्याला केला नंगा हा शब्द शोभत नाही.
मी बघा मी तुम्हाला तेच सांगतो, कारण की मेसेज पण मी बऱ्याचशा वाचला, कारण की बघा हत्ती चालतो कुत्रे भुकतात, कुत्र्यांकडे आम्ही लक्ष देत नाही, आम्ही कमेंट्स पण वाचत नाही. पण बघा तुम्ही मालकांना बाजूला ठेवून कुठल्या नंदीला उलट सुलट बोलता, तो महादेवाचा नंदी, मी परत एकदा सांगतो, महादेवाचा नंदी आहे, तो महादेवाला शिव्या देतात. जर तुम्ही हिंदू धर्माचा आदर करत असाल तर तुम्ही देवाला शिव्या देतात, देवाच्या बद्दल वाईट बोलतात, तुम्ही लक्षात ठेवा. मालक मालक भांडतील, एकत्र होतील, एक ताटात खातील, पण तुम्ही महादेवाला नंदीला शिव्या द्याल तर तुमच्या घरामध्ये काही अडचण होईल, त्याचा आम्हाला दोष देऊ नका.
तर दादा चला आपण अं, आता मेन मुद्द्यावर येऊया. भुंगा आपला आता घाटावर गेलाय, तर पेडगावचं नियोजन कसं झालं?
बघा मी युट्यूबवर मार्फत तुम्हाला सांगतो, पेडगावचं नियोजन हा सस्पेन्स नियोजन होता आणि शंभर टक्के पेडगावला भुंगा हा पळणारच आहे. भुंगाचं अजूनपर्यंत कुठलंच नियोजन झालेलं नाही आणि केलेलं नाही. भुंगाचं येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये आपण चांगल्या प्रकारे नियोजन करणार आहे आणि पेडगावला शंभर टक्के भुंगा हा फायनलला बसणार आहे आणि शंभर टक्के आमच्या भुंगावरती खूप विश्वास आहे का तो आम्हाला कुठं नाराज करणार नाही, तो कुठं आमच्या भुंगा फॅन्स क्लबला कुठंच नाराज करणार नाही. तो शंभर टक्के त्याचं काय ते दाखवून देईल.
तर दादा, येणाऱ्या तीन ते दोन ते तीन दिवसात पेडगावला बिनजोडचं मैदान होणार आहे. कुठं घाटावर बिनजोडचं, सासवडला बिनजोडचं मैदान होणार आहे, तर तिथे आपल्याला भुंगा पळताना दिसेल का
पंधरा तारखेला सासवडला शंभर टक्के एकवीस तारखेला बैल पळणार. त्याच्यानंतर अं, पंधरा तारखेला नाही पळणार, कारण की बैल त्या दिवशी पळून आल्यानंतर बैलाचा पाय स्पोक मध्ये अटकला, बैल थोडा धडकला होता म्हणून थोडा नर्वस आहे.
पंधरा तारखेला?
पण एकवीस तारखेपर्यंत बैल सज्ज होईल आणि फायनलला पळतात. त्याच्यानंतर जिथे तिथे मोठ्या बिनजोड होतील तिथे तिथे मोठ्या बिनजोडमध्ये भुंगा शंभर टक्के पळताना तुम्हाला दिसेल आणि भुंगा तिथे विजय प्राप्त करेल.
तर दादा, थोडं काही वर्षांच्या मागे जातो. तुमच्याकडे जो हिंदकेसरी जपान पळत होता आणि आपल्या पप्पू शेठ पाटील यांचा लक्ष पळतो, अजूनही पळतो आणि तुमचा जपानी घाटावर थोडाफार पळतोय आणि पण तुम्ही कमी पळवताय. तर ती चार वर्ष कोणालाही गाडी नेली नव्हती, तर ती गाडी तुम्ही पुन्हा एकदा येणाऱ्या सीझन मध्ये गाडी न पळवता फक्त हे दोन बैल आपल्याला मैदानात एकत्र छकड्याला झुपून मैदानात पब्लिक साठी दिसतील का?
शंभर टक्के या वेळेलाच आमचे मोठे बंधू पप्पू शेठचा अं, नियोजन होता का लक्ष आणि जपान ही गाडी म्हणजे मांगरोलचे पप्पू शेठ आहेत, आमचे खोसगावचे दोघं अं, पप्पू पप्पू म्हणजे कन्फ्युज होतात. तर दोघे पप्पूचा डिसिजन झाला होता का बाबा चौदा वर्ष चे बैल आम्हाला जोड पाहिजे असं नावही सोडायचा चालला होता. तर मीच त्यांना जरा थांबवलं, दादा नको राहू दे, पण येणाऱ्या काळामध्ये आपला लक्ष तोही आमचाच आहे आणि जपानी पप्पू दादाचाच आहे. ही बैल पप्पू दादाचीच आहेत आणि आम्ही एकच आहेत किती केलं तरी. ही बैल जपान आणि लक्ष्या ही एकदा तरी घाटावरती बिनजोडला पळताना तुम्हाला बघते बघायला भेटते.
तर दादा, शेवटचाच प्रश्न विचारतो. आपण आपला बैल भोंगा घाट पेडगावला गेलाय पळण्यासाठी एकवीस तारखेचा. तुम्ही बोलताय आपला बैल शंभर टक्के गुलालात राहणार, पण आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये मला अशा खूप जणांनी कमेंट सुद्धा केल्या, तुमचा भुंगा पब्लिक इथे पळतो, बिंजोडला पळतो, पण पेडगावला तुमच्या भुंग्याला गट्टही निघणार नाही.
हम्म.
त्यांना तुम्ही शेवटचं उत्तर द्या.
बघा, आता या युट्यूब मार्फत मी तुम्हाला एकच सांगतो का माझं उत्तर ह्या प्रश्नाचं माझा भुंगा तुम्हाला एकवीस तारखेला देईल आणि एकवीस तारखेला तुमच्या चॅनलमध्येच गट पास नाही, मी फायनलच्या याला तुम्हाला मुलाखत देईल आणि तुम्हाला उत्तर देईल आणि त्या टायमाला तुमची तोंड बंद असतील, याचं उत्तर माझा भुंगाच देईल.
तर दादा धन्यवाद, तुम्ही माझ्यासाठी एवढा वेळ दिला.
धन्यवाद.